Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. दिवस पाचवा आणि काल चौथ्या दिवशी आम्ही मुरुडेश्वरचं टेम्पल केलं, त्याच्यानंतर गोकर्णाचं महाबळेश्वर टेम्पल केलं आणि इडकुंजीचा महागणपती, असे तीन आमचे काल दर्शन झालेले आहे. देवांचं दर्शन आपण काल केलेलं आहे. हां, तर आज दिवस पाचवा आहे. आज आम्ही जाणार आहे honnavar boating करणार आहे आणि एकच beach करणार आहे, कारण की honnavar बोटिंगनंतर आपला परतीचा प्रवास आहे ना तो आपण चालू करणार आहे. तर चला तर मग आज आपण आता थोड्या वेळात निघणार आहे honnavar boating करायला. आणि आज आहे ना आपल्याला आपण जिथे होमस्टे केलं आहे ना त्या काकीचा आपल्याला ब्रेकफास्ट देणार आहेत. तर बघूया ब्रेकफास्टमध्ये पण आपण काय भेटणार आहे आपल्याला. मे बी साऊथ इंडियनच आम्ही त्यांना सांगितलं होतं. सो इडली किंवा डोसा असंच काहीतरी असेल, बट ऑथेंटिकेट असेल, घरचा असेल. आणि एकांश बघा इकडे आम्ही जे होमस्टेला राहिलो ना तिथे एक मुलगा आहे, तर त्याची गाडी चालवते एकांश बघा. तर हा होमस्टे ना तुम्हाला मी बाहेरनं पण दाखवतो एकदा, बाहेरून कसा आहे. फॅमिलीसाठी तर बेस्ट आहे मित्रांनो. इथे तुम्हाला स्पेस भेटतो, फक्त एकच आहे इथे सध्या यांची पार्किंगचं थोडंसं काम चालू आहे. सो पार्किंग भेटल्याच्या नंतर काय प्रॉब्लेम नाही. तर मस्त असं घर 1+1चं, वरची प्रॉपर्टी आम्हाला दिली होती, खालती जे ओनर आहेत ते खालती राहतात. शेत आहे असं आजूबाजूला तुम्ही पाहू शकता, सगळे शेत आहे, समोर रस्ता आहे आणि इथे जवळच गोकर्णा रोड रेल्वे स्टेशन आहे. सो तुम्ही ट्रेननी कधी आलात तर ट्रेननी इथून एकदम जवळ आहे, वॉकेबल डिस्टन्स आहे. ब्रेकफास्ट आपला झालेला आहे आता, तर म्हणजे बनवून झालेला आहे, तर आपल्याला खायचं आहे. तर बघूया आंटीने आपल्यासाठी काय बनवलेलं आहे आणि कसं बनवलेलं आहे. कारण काल आंटीने आपल्याला शिरा दिला होता, तो एक नंबर झाला होता, पायनॅपल शिरा मस्त होता आणि तो एकांशला पण फार आवडला होता. या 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 या. आणि या काकीने आपल्याला मस्त घरची चटणी आणि डोसा आणि <laughs> आले आले सुरुवात.
शेवटी वाट वाट बघितली म्हणलं त्या खिचडी
भुकेले लोक देवदर्शन करून आले. <laughs>
जाम गर्दी होती ना.
तर टेस्ट कर, टेस्ट कर, चांगलं आहे ना?
हा, एक नंबर आहे.
तर मला पण घे ना एक घास बरोबर.
तर आपण हे रोज खाल्लं असतं ना तरी चाललं असतं.
म्हणजे जेवण एक नंबर असेल.
वा, एक नंबर.
बघ ना.
तर नाश्ता करूया फटाफट फटाने, आपल्याला पटकन honnavar बोटिंगला पोहोचायचं आहे पटकन.
धरी.
तर आपण जिथे थांबलो होतो ना, हे मँग्रोव्ह प्रॉपर्टी ही गोकर्णा रोड जवळ आहे आणि गोकर्णाचं रेल्वे स्टेशन आहे ना तिथेच आहे. तर ऑलरेडी त्यांच्या दोन प्रॉपर्टी आहेत. तर आपण जिथे राहिलो होतो ते ऑलरेडी कवर केलेली, बट ही त्यांची मेन प्रॉपर्टी आहे. आणि एक या रूमचा पण एक छोटासा टूर देतो. ॲक्च्युली ही प्रॉपर प्रॉपर्टी ती अजून डेव्हलप होते. तर हे प्रॉपर तुम्हाला 2 बेड आणि 2 एक्स्ट्रा, म्हणजे तुम्ही राहू शकता असे अजून 4 जण राहू शकता किंवा 6 जण राहू शकता, असं एक रूम आहे स्पेशियस. आणि मेन म्हणजे ना इथं क्लीननेस खूप आहे, AC भेटेल तुम्हाला, किचन प्लॅटफॉर्म भेटेल. आणि आता क्लिनिंग चालू आहे, बट टॉयलेट बघा मित्रांनो, टॉयलेट पण खूप स्वच्छ आहे. तर असं आहे सतूर, जर तुम्ही इथे याल गोकर्णा रोडला तर ह्या मँग्रोव्ह प्रॉपर्टीजला नक्की व्हिजिट करा, चांगलं आहे. रूम सर्व्हिस पण खूप चांगली आहे. तर थोडं ओनरशी आपण थोडंसं बोलूया. हे दोघं जण ओनर आहेत, हे अनुराधा मॅडम आहेत आणि हे नाव आपका नाम बोलिए?
Hi hi, Manjunath from Mangrove Ecostay Gokarna.
Manjunath. हां, सो इधर मतलब तुम्ही इथे येऊ शकता आणि ह्यांना भेटू शकता, गोकर्णा रोडलाच आहे.
गाडी चालू आहे ना.
चला तर मग आपण आपला पुढचा प्रवास चालू करायचा आहे. तर honnavar बोटिंगजवळ आपण पोचलेलो आहे. तर होनावरचा हा प्लेस आहे, इथे बोटिंग्स आहेत. नंतरला मी सांगेलच आम्ही कोणा थ्रू गेलो होतो, कोणाची बोट गेली होती, आम्हाला किती रेट पडला. 1-1.5 तासाची ही पूर्ण travel आहे. त्याच्यात तुम्हाला 4 स्पॉट दाखवतात. आणि ही बोट आहे आमची, ही आहे ना आपली बोट, तर ही बोट आहे आपली बघा मस्त. तर आपण बोटीमध्ये आलेले आहोत. अशा प्रकारे मस्त अशी आपली बोट आहे डुलते.
चलो आप सारे स्पॉट
पुढे गेल्यावर जास्त छान येतील ना.
तर आपला सफर चालू होणार आहे आता. आणि एकांश एन्जॉय करतोय स्वप्नील आणि अंकिता बरोबर.
ही बोट अशी स्टेबल झाली ना की आपण ते तिकडे
वाव नानू.
for the very first time.
झाला तो आता आपला, झाला तो आता.
<laughs>
आता इकडे ना ॲक्च्युली प्री वेडिंग शूट पण चालू आहे. boating म्हणजे तुम्ही प्री वेडिंग शूट पण करू शकता.
माझा नाही आला ना तुला सांगते मी.
इथे जर आला तर नजारा बघा ना मित्रांनो, मस्त नारळाची वाडी आहे आणि या वाडीतनं हा रस्ता आहे बोटिंगसाठीचा, बायपास रस्ता बोलू शकतो.
बाबू बघ ना, बाबू काय
फुल कडकमध्ये फोटोशूट. सो इथे ना हे सगळं लोटसचं आहे, लोटस राईड. बट आता काय सकाळचे लवकर आलो असतो ना तर भेटले असते जास्त बघायला. बट इथे तुम्ही पाहू शकता हे सगळं लेफ्ट साईडला आहे ना सगळे लोटसच आहे. तर जेवढे कमळ दिसतील तेवढे दिसतील. तर इथे पाहू शकता हे लोटसचं आहे, बट कमळ दिसत नाही, मग कमळाची पानच जास्त दिसते आणि त्याचा पण एक बहर असेल. तर आता ह्या आपल्या ज्या जर्नीमध्ये ते इन्क्लूड होतं पॅकेज, सो त्या त्यांनी दाखवायला आणलं. तर साधारणपणे असे दिसतात कमळाची पानं. बोटचे जे चालक आहेत ना, संतोष करून आहेत, त्यांनी बघा ना आपल्याला कमळ काढून दिले मस्तपैकी. आता स्वप्नील फोटो काढतोय. लावण्याने जर आपल्याला आणलं बघायला तर तुम्हाला मी दाखवते. सीझन आहे कमळाचा, बट ते ना पाण्याच्या खालती गेलेत कारण की पाणी खूप वरती आलंय. सो
मतलब नीचे है क्या?
हे बघा कमळ मस्तपैकी, आणि मी माझ्या बायकोला देतो कमळ. मस्त बघा ना, ते पूर्ण आपल्या जर्नीचा वसूल झालाय आता पैसा.
हे छान आहे,
आज वाटतं की एन्जॉय करतोय काहीतरी.
एन्जॉय करतोय.
या नाचा नाचा नाचा, ढिंकीची गिरे ढिंकीची गिरे ढिंकीची गिरे ढिंकी.
हे करूयात ना चौघांचा काहीतरी रील.
Honnavarची boating झालेली आहे आणि boating झाल्याच्या नंतर थोडंच मुरुडेश्वर टेम्पलचा जो रस्ता आहे ना, म्हणजे तुम्ही वर चढाल तिथे लेफ्ट साईडला आम्हाला एक hotel दिसतंय कोकण ग्रिल करून, तर तिथे आम्ही थांबलो आहे. बघूया आता ह्याची टेस्ट कशी आहे, ते आपल्या हॉटेलची टेस्ट कशी आहे. कोकण ग्रिल म्हणजे कोकणातलंच वाटतंय, ओळख पण निघेल. आणि हां, आपल्याला तिथे ना honnavar boatingच्या इथे एक couple भेटलं कोकणातलं, चिपळूणचं, सावर्ड्याला त्यांचं शॉप आहे फर्निचरचं. तर कधी गेलो तर नक्कीच आपण त्याला व्हिजिट करू. बघूया या हॉटेलचं ॲम्बियन्स बघा, खूप भारी वाटतंय. इथे ऑलमोस्ट आम्हाला जे hotel भेटले ते सगळे चांगलेच भेटलेत, टेस्ट पण चांगलीच आहे. तर बघूया आपण ऑर्डर करूया काय काय आपल्याला पाहिजे काय नाही ते. या कोकण ग्रिल्सची ना चव एवढी भारी होती, आम्ही जे ऑर्डर केलं होतं <clears throat> paper prawns आणि चिकन विंग्स, त्या खाऊन झाल्या आणि नंतरला आठवण आली, बट टेस्ट जबरदस्त आहे. एकांश बघा ना कसं हड्डी चावतोय बघा, हे बघा. तर दोन्ही पण आयटम चांगले आहेत. बाकी पुढची ऑर्डर येते येईल 5-10 मिनिटात, तर बघूया ती पण कशी आहे. तर आपली मेन कोर्सची पहिली डिश आली चिकन कोल्हापुरी आणि बटर रोटी, साधी रोटी, राईस.
अंकिता असंच काढ ना तिथे एक तो हे वगैरे त्या दिसतच काढते असं. हा हात मला टाक.
तर सगळे आयटम आलेले आहेत, टेस्ट पण चांगली आहे. तर आपण फटाफट जेवून घेऊया. आणि आज रिटर्न जर्नी आणि पण जाताना एखादा beach आपल्याला करायचा आहे, तर बघूया कुठला beach आपण करता येईल, किंवा इको beach, इको beach जवळ आहे, बघूया कोणाला आपण प्रेफरन्स देऊ शकतो.
हा वाला
सर्वजण स्टार्टर्स अगोदर मागवतात आणि आम्ही जस्ट आमचं लंच झालं आणि स्टार्टर मागवले, कारण की स्टार्टर आयटम खूप चांगले आहेत इकडे.
अशी मी उभी, मी पण तुला बोलले आणि मी पण तुझ्यासारखीच उभी राहिले अशी. किती छान फोटो होता हा पण.
तर बघूया हा कबाब ट्राय करूया.
हे बघ, आणि हा तिकडे काढ.
1 hour later.
Lunch करून जवळच इको beach आहे, तो इको beach जवळ आलो आहे. आणि ही आपली गँग, फॉरेनर गँग. आणि एकांश बघा, एकांश आज आमचा फुल फुल beach मोड. तर इको beach बघूया कसा आहे. जाऊया थोडंसं चालत. हवा चांगले, गार हवा सुटले. थोडा वेळ बसूया कारण की ऊन आहे थोडं. तर थोडा वेळ बसून एक 4-4:30ला आपण बीचवरती जाऊया. एकांश, एकांश. तर इको बीचला आलेलो आहे. इको बीचवरती ना गोकर्णाचे तुम्हाला जे पॉईंट्स आहेत ना ते पॉईंट्स दाखवलेत. तर आमचं हे मुरुडेश्वर टेम्पल झालेलं आहे, त्याच्यानंतर याना फोर्ट झालेलं, याना केव झालेलं आहे, मिरजन फोर्ट आपलं झालेलं आहे, महाबळेश्वर टेम्पल पण आपण केलेलं आहे आणि इको beach. म्हणजे असे जवळजवळ 4 ते 5 पॉईंट आपण केलेले आहेत. आणि हो, येडाकुंचीचं विनायकचं दर्शन पण आपलं झालेलं आहे. तो beach आहे हा. लांबून पाणी बघा किती ब्ल्यू वाटतंय, पुढून पण ब्लूच असणार आहे, एकदम भारी. कॅमेऱ्यामध्ये पण बघा मला दिसतंय की ब्ल्यू वॉटर आहे, ॲक्च्युअलमध्ये प्रॉपर ब्ल्यू वॉटर आहे आणि एकदम क्लीन beach आहे, व्हाईट सँड आहे. बीचवर जाम गरम होत आहे, जाम. दुपारचे 3-3:30 वाजलेत, जाऊ शकत नाही एवढं गरम होत आहे. बट लांबना तुम्हाला दाखवतो, बीचवर जाणार आहे आम्ही तसं पण, बट सँड बघा काय मस्त आहे. बीचवरती आलोय, थोडंसं आता ऊन कमी झालंय तर थोडंसं पाण्यात जाऊया एकांशला, थोडंसं समुद्रात त्या पाण्यामध्ये एकांश पाय बुडूया.
बीचवरती फोटो सेशन झालंय थोडंसं, थोडं वॉक करूया आपण. मस्त beach आहे, क्लीन आहे, पाणी पण एकदम स्वच्छ आहे. सँड तर साऊथच्या तुम्ही कुठल्याही बीचवरती येऊ शकता. म्हणजे हा तर आता karnatakaमधला beach आहे. पाणी बघा ना काय मस्त आहे, स्वच्छ पाणी आहे, एकदम स्वच्छ beach पण. फक्त इथे एकच आहे, या बीचवरती काही तुम्हाला ॲक्टिव्हिटीज नाही आहे. सो मग तुम्हाला इकडे फक्त आंघोळ आणि फिरायलाच येऊ शकता. आता थोडंसं इकडे ऊन कमी झालेलं आहे. आता बघू, संध्याकाळचे सव्वा 4:30 वाजलेले आहेत. बघूया, निघूयात आपण आणि आपला पुढचा प्रवास चालू करूया.
Bye bye Gokarna.
आपण आपला परतीचा प्रवास चालू केलेला आहे. इको जो beach होता तिथे थोडीशी मजा मस्ती केली आणि परतीचा प्रवास चालू केलेला आहे. तर त्याआधी इकडचा एक सनसेट बघूया. आणि इथून हा जो घाट आहे उतरल्यास तुम्हाला गोकर्णाचा रोड आहे, तिथेच आम्ही थांबलो होतो. आमचा होमस्टे इथून दिसणार नाही, बट तिथेच कुठेतरी आम्ही थांबलेलो होतो. तर मित्रांनो, कसे झालेत आमचे हे व्हिडिओज? हा जो व्हिडिओ हा चौथा व्हिडिओ आहे, दिवस चौथाचा आमचा गोकर्णामधला. होप सो तुम्हाला आमचे हे अगोदरचे तिन्ही व्हिडिओ आवडतील आणि त्याच्याबरोबर हा चौथा व्हिडिओ पण तुम्हाला आवडेल. आणि जर व्हिडिओ आवडल्यास ना मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करायचा, कमेंट करा आणि शेअर करा.
लाईक करा, कमेंट करा.
आणि चॅनलवरती जर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग एकदा तुम्हाला भेटतो परत एखाद्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. पुरताच निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.